दामत गावातील विविध गुन्ह्यांमध्ये आरोपी असलेल्या सलमान सिराज नजेवर जिल्हाबंदीचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांकडून काढण्यात आले असून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम छप्पन्न अ आणि छप्पन्न ब अन्वये ही कारवाई करण्यात आली आहे. सलमान नजेवर नेरळ पोलीस ठाण्यात अनेक गुन्ह्यांची नोंद असून विशेषतः गोहत्या आणि गोतस्करी यांसारख्या गुन्ह्यात वारंवार गुन्हे घडल्यानं नेरळ पोलिसांनी त्याच्या विरोधात तडीपारीची शिफारस केली होती. अखेर गावात वारंवार निर्माण होणाऱ्या वाद आणि कायदा सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर सलमान नजेवर ही कठोर कारवाई करण्यात आली आहे. नेरळजवळील दामत गावातील रहिवाशी सलमान सिराज नजे विरुद्ध नेरळ पोलीस ठाण्यात सात गंभीर गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्यांमध्ये हत्येचा प्रयत्न कलम तीनशे सात, गंभीर दुखापत कलम तीनशे सव्वीस, दंगल घडवणे, सार्वजनिक शांतता भंग करणे, चोरी तसंच प्राणी संरक्षण कायद्यानुसार गुन्हा यांचा समावेश आहे. या गुन्ह्यांची पुनरावृत्ती होत असल्यामुळे गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. याआधीही सलमान नजेला तडीपार करण्यात आलं होतं, परंतु त्याच्याकडून कोणतीही सुधारणा झालेली नाही. त्यामुळे नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांनी ही बाब वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिली होती. गावात शांतता टिकावी, गोहत्या रोखावी आणि अशा गुन्ह्यांना आळा बसावा यासाठी हे पाऊल उचलण्यात आलंय. पोलीस अधीक्षक रायगड अलिबाग यांच्या माध्यमातून पत्रक क्रमांक चारशे पंच्याऐंशी एल सी बी हद्दपार प्रस्ताव दोन हजार चोवीस नुसार सलमान सिराज नजेला रायगड जिल्ह्यातून एक वर्षासाठी तडीपार करण्यात आलंय. या अंतर्गत त्यास दुसऱ्या कोणत्याही जिल्ह्यात वास्तव्यास जाण्यास सांगण्यात आलंय. तसंच त्यानं त्या ठिकाणच्या पोलीस ठाण्यात आपली नियमित हजेरी लावावी असे स्पष्ट आदेश देण्यात आलेत. एकूणच दामत गावात याआधीही दोन व्यक्तींवर जिल्हाबंदीची कारवाई झाली आहे. गावात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी उपविभागीय दंडाधिकारी कार्यालयाच्या आदेशानं ही कारवाई करण्यात आली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.